शिवाजी महाराजांच्या बरोबर, संभाजी महाराजांच्या बरोबर अनेक मोहिमांमध्ये या मंडळींचा सहभाग आपल्याला झालेला दिसून येतो. आणि मग पुढं खडतर कार्य सुरू झालं. शिवरायांच्या पश्चात स्वतः औरंगजेब या छोट्याशा स्वराज्यावर चालून आला. सत्तावीस वर्षाचा संघर्ष झाला. नऊ वर्ष संभाजी महाराजांनी संघर्ष केला. त्या संभाजी राजांबरोबर ही मंडळी सामील होती. संभाजी राजांच्या पश्चात अकरा वर्ष राजाराम महाराज आणि सात वर्ष ताराबाईंनी संघर्ष केला. सत्तावीस वर्ष संघर्ष होऊन शेवटी औरंगजेब निराश झाला. त्याला हातात काहीच लाभलं नाही आणि त्याचा परिणाम वीस फेब्रुवारी सतराशे सात या दिवशी एका निराश अवस्थेत औरंगजेब ह्याच महाराष्ट्रात नगरजवळ भिंगार येथे गाडला गेला आणि मराठ्यांच्या इतिहासाला एक नवा कलाटणी मिळाली. आणि त्यानंतर बघा, त्या काळ एवढा खडतर होता की रायगडावर संभाजी राजांची औरंगजेबाने निर्घृण हत्या केली, विश्वासघाताने त्यांना कैद केलं आणि रायगड किल्ल्याला वेढा दिला आणि झुल्फिकार खानाने हजारोचं सैन्य घेऊन रायगड किल्ल्याला वेढा दिला. आणि अशा वेळेस संभाजी राजांच्या पत्नी महाराणी येसुबाई रायगड किल्ला लढवत होत्या. त्या कठीण काळामध्ये त्यांच्याबरोबर अनेक पानसे मंडळी तिथं लढत होती, कारभारामध्ये होती. आणि मग त्याचा परिणाम काय झाला, शेवटी तीन महिन्याच्या त्या संघर्षानंतर रायगड किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. विश्वासघाताने त्यांनी तो किल्ला कपटाने जिंकून घेतला आणि महाराणी येसुबाई असेल आणि संभाजी राजांचे पुत्र शाहू महाराज युवराज हे कैद झाले. शाहू राजांबरोबर रायगडावर आपला पराक्रम, आपली मुत्सद्देगिरी गाजवणारी ही पानसे मंडळी त्यावेळेस मुघलांच्या कैदेत पडली. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, सतरा वर्ष शाहू महाराजांच्या बरोबर खंडेराव पानसे आणि लक्ष्मणराव पानसे हे त्या मुघलांच्या कैदेत असेल. किती कठीण काळ असेल. लक्ष्मणराव पानसेंनी आणि त्या खंडेराव पानसेंनी ती मुघलांची कैद सतरा वर्षाची भोगली आणि औरंगजेबाच्या निधनानंतर त्यांची सुटका झाली. या सतरा वर्षाच्या काळात शहाजी राजांचं अस्तित्व टिकवणं आणि फार मोठं कार्य पानसे मंडळींनी केलं. आणि युवराज शाहूंची सुटका झाली आणि त्यांच्याबरोबर ही स्वामीनिष्ठ मंडळी पुन्हा स्वराज्यात आली.
आणि एका नव्या पर्वाला सुरुवात झाली. शाहू महाराजांनी एक नवं आव्हान स्वीकारलं. थोड्याच दिवसामध्ये त्यांनी छत्रपतीपद प्राप्त करून घेतलं आणि शाहू राजांना या सतरा वर्षामध्ये कैदेच्या काळात ज्या पानसे मंडळींनी साथ दिली त्यांच्यावर शाहू राजांचा विश्वास बसला. त्यांची स्वामीनिष्ठा, त्यांचा पराक्रम याचा विचार करून शाहू महाराजांनी त्यांना आपल्या सेवेमध्ये घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने पुढची पिढी शाहू महाराजांच्या मराठी राज्याच्या या नव्या पर्वात सुरू झाली. आणि त्याच वेळेस एक नवं क्रांती घडत होती की पेशवे घराणं उदयाला आलं होतं. बाळाजी विश्वनाथ पेशव्यांनी शाहू महाराजांना साथ दिली म्हणून त्यांना पेशवेपद प्राप्त झालं. आणि बाळाजी विश्वनाथांनी आपल्याला दिल्लीपर्यंत जाऊन मराठी राज्याचा डंका मिळवला, स्वराज्य चौथाई आणि सरदेशमुखीच्या सनदा मिळवल्या. आणि या शाहू महाराज ज्या बाळाजी विश्वनाथांच्या दिल्ली मोहिमेमध्ये ही पानसे मंडळी सामील झालेली होती. परंतु दुर्दैवाने सतरा वीस सतराशे वीस मध्ये बाळाजी विश्वनाथांचं अकाली निधन झालं आणि बाजीराव पेशवे आणि चिमाजी आप्पा या दोन कर्तृत्ववान बंधूंनी मराठी राज्याची धुरा आपल्या खांद्यावर घेतली. आणि अशा वेळेस शाहू महाराजांना वाटलं की या दोन तरुण मुलांना, बाजीरावांचं वय वीस वर्षाचं आणि चिमाजी आप्पांचं वय फक्त सोळा वर्षाचं होतं, आणि या दोन्ही बंधूंच्या साहाय्याला अनुभवी पानसे मंडळी असावी ह्या हेतूने शहाजी राजा शाहू महाराजांनी या पानसे मंडळींना पेशव्यांच्या पदरी पाठवलेलं आहे. आणि इथून पुढची कारकीर्द आपल्याला पानसे मंडळींची पेशवे मंडळींच्या बरोबरच पुढची शंभर वर्षाच्या इतिहासात दिसून येतं. आणि अशा पद्धतीने आणि मग बाजीरावांनी कर्नाटकाची मोहीम आखली आणि या मोहिमेमध्ये साहजिकच कर्नाटकाचे जाणकार असलेले पानसे मंडळी ही बाजीरावांबरोबर होती. आणि मग ज्यावेळेस बाजीरावांनी ज्या बाजीरावांच्या कर्नाटकामधल्या दोन मोहिमा झाल्या, या दोन्हीही मोहिमामध्ये पानसे मंडळींनी आपलं योगदान दिलेलं पाहायला मिळतं. सावनूरच्या मोहिमेमध्ये आपले पानसे हे तिथं कामी आलेले आहेत. त्यानंतर त्यानंतर बाजीरावांच्या बरोबर माळव्याची मोहीम झाली आणि चिमाजी अप्पांबरोबर वसईची मोहीम पोर्तुगीजांविरुद्धच्या. आपल्याला माहिती आहे की वसईच्या पोर्तुगीजांचा लढा हा अतिशय कठीण होता आणि हा कडा कडा लढा अनेक वर्ष चालला, अडीच वर्ष, सतराशे सदोतीस ते सतराशे एकोणचाळीस, सतरा सत्तावीस मे सतराशे एकोणचाळीस सतराशे सदोतीसला मोहिमेची सुरुवात झाली आणि पंधरा मे सतराशे एकोणचाळीस या दिवशी सांगता झाला. शेवटचा लढा वसईच्या किल्ल्यासाठी होता. वसईचा किल्ला जिंकणं हे अतिशय कठीण काम होतं.
आणि अडीच वर्ष हा लढा चाललेला होता, वेढा चाललेला होता. अनेक किल्ले होते जिंकून घेतले होते. ठाणे, वेसावा, तांदूळवाडी, कालदुर्ग, ठाणेकोट मनोहर, बदलापारडी, गोरक्षगड, सिद्धगड अशा अनेक किल्ले त्यावेळी जिंकले होते. परंतु वसई जोपर्यंत जिंकून घेत नाही तोपर्यंत ह्या लढ्याची सांगता होणार नव्हती. आणि शेवटी कंटाळले होते व चिमाजी आप्पा पेशवे. आणि एके दिवशी त्यांनी सांगितलं पानस्यांना की अहो, जर तुम्हाला शक्य नसेल तर तोफेच्या तोंडी मला द्या. यामुळे पानसे मंडळी चिडली आणि त्यांच्यामध्ये एक प्रकारची प्रेरणा निर्माण झाली, उत्साह निर्माण झाला आणि मराठ्यांच्या तोफखान्याने त्या वसईच्या किल्ल्यावर एवढा भडीमार केला आणि त्याची खिंडारं पडली आणि मराठ्यांनी अडीच हजार मराठ्यांनी बलिदान देऊन तो वसईचा किल्ला जिंकून घेतला आणि पोर्तुगीजांची उत्तर हिंदुस्थानातली उत्तर तेलंगणातली सत्ता संपूर्ण नष्ट झाली. आणि या वसईच्या मोहिमेमध्ये पानसे मंडळींचं मोठं योगदान दिसलं. आणि यानंतर ज्यावेळेस बाजीरावांनी माळवा जिंकलं आणि सतराशे एकोणचाळीसच्या सुमाराला भोपाळमध्ये जेव्हा निजाम उल मुल्क विरुद्ध मोठा लढा सुरू झाला त्यावेळेस बाजीरावांच्या तोफखान्याचं नेतृत्व हे त्यावेळेस हे पानसे मंडळीकडे होतं आणि त्यातूनच भोपाळचा किल्ला मराठ्यांनी जिंकून निजामाला शरण आणलेलं होतं. आता तुम्हाला आणखी काही गोष्टी सांगतो. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरं तर तोफखाना हे लष्कराचं एक महत्त्वाचं अंग असतं. जसं आरमार आहे, घोडदळ आहे, तसा तोफखाना हा लष्कराचं एक महत्त्वाचं अंग असतं. खरं तर भारताच्या राजकारणामध्ये तोफेचा पहिला प्रवेश हा बाबरापासून झालेला आहे. आणि बाबराने ज्या चीनमधून तोफांचा जरी उदय, दारुगोळा याचा उदय झाला असला तरी बाबराने तोफेच्या साह्यानेच हिंदुस्थानावरचं पहिलं आक्रमण केलं आणि विजय प्राप्त केलेला होता. आणि अशा पद्धतीने भारताच्या राजकारणात तोफखान्याचा प्रवेश झालेला होता आणि पुढं त्याचं काही महत्त्वही राहिलं होतं. परंतु तत्कालीन परिस्थितीमध्ये तोफांचा प्रामुख्याने वापर हा गडकिल्ल्यांवर होत होता. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस बाजीप्रभू यांची कथा तुम्हाला माहिती आहे, बाजीप्रभूंनी सांगितलं शिवाजी महाराजांना की तुम्ही विशाळगडावर जावं आणि तुमच्या तोफ सुरक्षित पोहोचलेल्या तोफांचे आवाज, म्हणजे विशाळगडावर तोफा होत्या, पन्हाळ्यावर, प्रत्येक किल्ल्यावर त्या किल्ल्याच्या रक्षणासाठी तोफा असायच्या. आणि अशा पद्धतीने किल्ल्याच्या रक्षणासाठी तोफ हा प्रामुख्याने वावर होता, कारण की त्या काळात तोफा फार अवजड असायच्या. मुलुख मैदान असतील, कलाल बांगडे असेल, या तोफा बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येतील की त्या अवाढव्य तोफा होत्या. मग ते आदिलशाही कुतुबशाहीमध्ये तोफा होत्या आणि या तोफा वावरणं, त्यांचा आपल्या लष्करामध्ये वापर करून त्या फार कठीण काम होतं. आणि मग हळूहळू हा तोफखाना मागं पडत गेला मराठ्यांच्या दृष्टीने. याचं कारण काय होतं तर शिवाजी महाराजांनी या बलाढ्य शत्रूंशी लढण्यासाठी गनिमी काव्याच्या युद्धनीतीचा स्वीकार केला होता. कारण की एका बाजूला प्रचंड लाखोचं सैन्य, युद्ध सामुग्री, पैसा, मनुष्यबळ आणि यापैकी शिवाजी महाराजांकडे काहीच नव्हतं. आणि मग हा लढा यशस्वी कसा करायचा याचा प्रचंड मोठा अभ्यास करून शिवाजी महाराजांनी ज्याला गनिमी कावा केला किंवा गोरिला वॉरफेअर या युद्धनीतीचा स्वीकार केला. या गनिमी काव्यामध्ये अवजड तोफखान्याला संधी नव्हती, कारण की गनिमी काव्यामध्ये रात्री बेरात्री अचानक शत्रूवर छापा मारणं आणि दुर्गम सह्याद्रीच्या त्या जंगलाच्या आश्रयाने शत्रूवर हल्ले करणं हे गनिमी काव्याचं सूत्र होतं. आता या गनिमी काव्याच्या अचानक हल्ल्यामध्ये, छाप्यामध्ये चारी बाजूनी अचानक हल्ला करणं यामध्ये तोफांचा वापर करणं कठीण होतं. आणि म्हणून शिवाजी महाराजांच्या युद्धामध्ये, लष्करी मोहिमांमध्ये तोफांचा वापर हा गडकिल्ल्यांपुरताच मर्यादित राहिलेला होता. युद्ध मोहिमांमध्ये या तोफांचा वापर कमी होत गेलेला होता. आणि त्यानंतरच्या काळात बाजीरावांनी देखील जी युद्ध स्वीकारली होती ती देखील गनिमी कावा होता. परंतु शिवाजी महाराजांचा गनिमी कावा आणि बाजीरावांच्या गनिमी काव्यामध्ये दोन महत्वाचे अंतर होते. शिवाजी महाराजांचा गनिमी कावा हा पायदळाचा होता, कारण की त्यावेळेचं जे स्वराज्य होतं ते सह्याद्री भोवताली होतं. परंतु आता स्वराज्य साम्राज्य झालेलं होतं बाजीरावांच्या काळात आणि त्या काळामध्ये त्यांना घोडदळाचा गनिमी कावा स्वीकारणं भाग पडलं. आणि म्हणून बाजीरावांच्या पहिल्या लढायांमध्ये आपल्याला जो तोफखान्याचा वापर कमी झालेला दिसतोय, परंतु जो महत्वाच्या ठिकाणी त्यांना हा तोफखान्याचा वापर करावा लागत होता आणि या कामामध्ये पानसे मंडळी त्यांना साथ देत होती. हळूहळू बाजीरावांच्या सतराशे चाळीस मध्ये निधनानंतर नानासाहेबांकडं मराठी राज्याची धुरा आली आणि आता नानासाहेबांकडं एक मोठं आव्हान होतं. हे आव्हान काय होतं की त्यांना बाजीरावांच्या गनिमी काव्याबरोबरच आपल्याला एक आधुनिक युद्ध शास्त्र स्वीकारणं भाग होतं, कारण की सतराशे चाळीस पन्नासमध्ये युरोपियन सत्तांचं भारताच्या राजकारणातला प्रभाव वाढायला लागलेला होता. त्यामध्ये इंग्रज असतील, फ्रेंच असतील, डच असतील आणि पोर्तुगीज असतील. परंतु पोर्तुगीजांपेक्षा इंग्रज, डच आणि फ्रेंच या सत्तांचा भारताच्या राजकारणातला वाढलेला प्रभाव आणि त्यांनी मात्र आधुनिक पद्धतीने युरोपमध्ये एक आधुनिक पद्धतीचं सैन्यदल उभं केलं होतं आणि एक आधुनिक पद्धतीचा तोफखाना उभा करायला सुरुवात केली होता. हा तोफखान्याचं वेगळेपण काय होतं, तर मी मगाशी सांगितलेलं या भारतातला जो तोफखाना होता, तोफा होत्या, त्या अतिशय बलाढ्य पद्धतीच्या तोफा होत्या. त्या तोफा त्यांचं वजन कित्येकशे म्हणजे कित्येक टनाचं असायचं, त्यामुळं त्यांच्या हालचाली करणं अवघड होतं. युरोपियन लोकांनी अगदी नेमक्या पद्धतीच्या तोफा, तुम्ही शनिवारवाड्यात गेलात तर तिथं महा दिल्ली दरबारामध्ये, दिल्ली च्या दरवाजामध्ये उजव्या बाजूला पंचधातूच्या तोफ तुम्हाला पाहायला मिळेल. आणि अशा पद्धतीच्या अत्यंत आधुनिक पद्धतीच्या पंचधातूच्या तोफा एका ठराविक साच्याच्या, फक्त एवढ्या साच्याच्या की ज्याच्यामध्ये तीन इंचाचा गोळा त्या तोफांमध्ये बसवाव्या, त्यामुळे त्याचे गोळे पार तो गोळे तयार करणं, त्यासाठी लागणारी दारू गोळा हाताळणं हे त्यांना सोपं होत होतं. आणि म्हणून युरोपियन सत्तांनी आधुनिक पद्धतीचा तोफखाना आणि बरखंदाज म्हणजे बंदूकधारी सैन्याचा सैन्यामध्ये प्रभाव वाढवला. पूर्वीच्या काळी तलवार आणि भाले अशा पद्धतीची शस्त्र वापरली जात होती, परंतु ब्रिटिशांनी आपल्या सैन्यदलात बंदूक आणि तोफांचा वावर वाढवला आणि त्यांना प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली की सैन्यदलाला एक निश्चित स्वरूपाचे वेगवेगळे डाव असतात, म्हणजे जे बसून आणि काही उभं राहून ते करत होते. हा थोडक्यात घेतो. आणि अशा पद्धतीचा हा आधुनिक तोफखाना ब्रिटिशांनी आणि ह्या युरोपियन सत्तांनी आणि भारतीय सर्व सत्तांवर त्यांनी विजय प्राप्त करायला सुरुवात केली होती. आणि ह्या गोष्टीचा नानासाहेबांना अंदाज आला आणि म्हणून नानासाहेब पेशव्यांनी आपल्याला देखील या आधुनिक तोफखान्याचा स्वीकार करावा लागेल. आणि त्याच वेळेस दक्षिणेमध्ये फ्रेंचांचा बुसी म्हणून सेनापती होता. बुस फ्रेंचांनी या बुसीच्या नेतृत्वाखाली आधुनिक हा तोफखाना आणि सैन्यदल निर्माण केलं होतं. त्या बुसीला आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न केला, परंतु बुसीने नकार दिला. आणि मग बुसीच्या नेतृत्वाखाली एक दोन मंडळी सेनापती निर्माण झाले होते, इब्राहिम खान गार्दी आणि त्याचं नाव होतं तो आपला हा ज्याचं नाव मुजफ्फर खान. हा मुजफ्फर खान हे त्या बुसीच्या नेतृत्वाखाली उभे राहिलेले, आधुनिक त्यांना प्रशिक्षण केलेलं होतं. त्यांना नानासाहेबांनी आपल्या सैन्य दलात घेण्याचा प्रयत्न केला आणि नानासाहेबांचा विचार होता की आपल्या मराठी नेतृत्वाला ह्या आधुनिक ह्याचं ट्रेनिंग द्यायचं. आणि त्या पद्धतीने काही काळ नानासाहेबांनी या मुझफ्फर जंगाला आपल्याकडे घेतलं, परंतु हा अत्यंत विश्वासघातकी आणि तेवढाच लहरी होता. त्यांनी सदाशिवराव भवनवर खुली हल्ला केला आणि अशा पद्धतीने शेवटी ह्या मुझफ्फर खानाचा आपल्याला वध करावा लागला. आणि मग काही काळ या मुझफ्फर खान आणि इब्राहिम खान गारद्याच्या नेतृत्वाखाली पानसे मंडळींना देऊन माधवराव पानस्यांना नानासाहेबांनी त्यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांचा पहिला आधुनिक तोफखाना आणि एक आधुनिक पद्धतीचं बंदूकधारी सैन्य माधवराव पानस्यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांचं सुरू झालं. आणि अशा पद्धतीने माधवरावांनी एक अंग, तोफखान्याचं अंग नवीन आधुनिक एक असं सैन्यदल उभं केलं आणि याचे परिणाम दिसायला लागले. आणि नानासाहेबांनी कर्नाटकामध्ये ज्या चार मोहिमा मोठ्या आखल्या, दक्षिणेमध्ये निजामाविरुद्ध, हैदर अली विरुद्ध आणि निजामा दक्षिणेतले पाच जे नवाब होते, कर्नूलचा नवाब, आर्काटचा नवाब, तंजावूरचा नवाब आणि या सर्व नवाबांविरुद्ध त्यांनी मोहिमा आखल्या. आणि या मोहिमांमध्ये पानस्यांच्या तोफखान्याच्या साहाय्याने नानासाहेबांनी मोठे विजय प्राप्त केले आणि अवघी दक्षिण भारत पानसे, पटवर्धन, रास्ते यांच्या साहाय्याने माधव नानासाहेब पेशव्यांनी आपल्या पुन्हा एकदा मराठा साम्राज्य हे दक्षिण भारतात कन्याकुमारीपर्यंत नेलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आणि त्याचबरोबर जसं दक्षिणेकडे आपण विजय मिळवत होतो आणि त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे की निजामाविरुद्ध आपल्या महाराष्ट्रात अनेक लढाया झाल्या. उदगीरच्या मोहिमेमध्ये पानस्यांनी बलिदान दिलं आणि त्यानंतर देखील त्यानंतर पुढे आपल्याकडं पानिपतच्या लढाईमध्ये, मला वेळेची मर्यादा, मी खरं सांगतो मी आणखी तासभर तुमच्याशी बोलू शकेल, परंतु मला ह्या मर्या वेळेची मर्यादा त्याचा विचार करावा लागेल. निश्चितच पानिपतमध्ये पानस्यांनी दिलेलं बलिदान आणि कर्नाटकमध्ये अनेक किल्ले पानस्यांनी एक हाती जिंकून घेतलेले आहे. आणि अशा पद्धतीने मग कर्नाटक असेल, उत्तर भारत असेल, पानिपत असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं भीमराव पानस्यांचा मराठ्यांच्या इतिहासातला सहभाग. आपल्याला कल्पना आहे की माधवरावांच्या पश्चात ज्यावेळेस नारायणरावांची रघुनाथरावांनी हत्या केली आणि संपूर्ण पेशवाई बळकवण्याचा प्रयत्न केला. आणि अशा वेळेस नाना फडणीसांच्या नेतृत्वाखाली बारभाई एकत्र आले आणि त्यांनी या रघुनाथरावाला पदच्युत केलं. आणि अशा वेळेस हा रघुनाथराव स्वार्थापोटी इंग्रजांना जाऊन मिळाला आणि दुर्दैवाने आमच्या मराठ्यांच्या राजकारणामध्ये इंग्रजांचा प्रवेश झाला आणि हा मात्र आपल्यासाठी कठीण काळ सुरू झालेला आहे. आणि अशा कठीण काळामध्ये या रघुनाथरावाने इंग्रजांचं सैन्य घेऊन, इंग्रजांची मदत घेऊन संपूर्ण पुणे जिंकण्यासाठी, पेशवाई जिंकण्यासाठी अनेक मोहिमा केल्या. आणि या मोहिमांमध्ये अतिशय कठीण काळ होता. या लढाया अतिशय महत्त्वाच्या झाल्या आणि अशाच एका लढाईमध्ये म्हणजेच तेरा जानेवारी सतराशे एकोण एकोणऐंशी वडगावच्या युद्धामध्ये भीमराव पानसेंच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी जगातल्या एका शक्तिशाली इंग्रज फौजेचा पूर्ण पराभव केला. कॅप्टन जेम्स स्टुअर्ट, ज्याला इस्टूर फाकडा म्हटलं जात होतं, जो इंग्रजांचा एक आधुनिक तोफखान्याचा प्रमुख, हा कार्ल्याच्या तळ्यावर चार जानेवारी सतराशे अठ्ठ्याहत्तर या दिवशी मारला गेला, सतराशे एकोणऐंशी. आणि हे युद्ध भीमराव पानस्यांनी आणि मराठ्यांनी पेशव्यांनी जिंकलं. इंग्रजांचा दारुण पराभव झाला. आपल्याला आश्चर्य वाटेल की या विजयाचं मराठ्यांच्या इतिहासात, भारताच्या इतिहासात फार मोठं महत्त्व आहे, कारण की इंग्रजांना पूर्ण शरण यावं लागलं. आणि अशा वेळेस तो जनरल हे म्हणतो की इंग्रजांचा भारतातील सगळ्यात दारुण पराभव, आणि हा पराभव भीमराव पानस्यांमुळे झालेला आहे. आणि अशा पद्धतीने भीमराव पानस्यांनी अतिशय कठीण काळात जगातल्या एका आधुनिक इंग्रजी सैन्याचा पराभव केला. सतराशे ऐंशी मध्ये पनवेलच्या जवळ पानस्यांनी इंग्रजांचा पराभव केला आणि या पानस्यांमुळे मराठ्यांनी इंग्रजांवर जे दोन मोठे विजय प्राप्त केले त्याचा परिणाम इंग्रजांना भारतामध्ये सत्ता प्राप्त करण्यासाठी चाळीस वर्ष वाट पाहावी लागली. अठराशे अठरा सालापर्यंत हा लढा चालला. इंग्रज मराठा युद्ध ज्याचं पहिलं युद्ध आहे, या इंग्रज मराठा पहिल्या संघर्षामध्ये मराठ्यांनी इंग्रजांवर जो विजय मिळवला, या इंग्रजांवरच्या पहिल्या मोठ्या विजयामध्ये पानसे घराण्याचं फार मोठं योगदान आहे. तसंच दुर्दैवाने या इंग्रज मराठा दुसऱ्या युद्धामध्ये पानस्यांनी आपलं योगदान दिलं, परंतु मराठ्यांचं नेतृत्व मात्र नालायक होतं, दुसऱ्या बाजीरावासारखं. आणि म्हणूनच अठराशे अठरा साली मराठ्यांचा पराभव झाला आणि अशा पद्धतीने मराठशाही लयाला गेली. परंतु मला एकच सांगायचं की या हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेपासून ते हिंदवी स्वराज्याच्या अखेरपर्यंत मराठ्या घराण्या या इतिहासामध्ये पानसे घराण्याने फार मोठं योगदान दिलेलं आहे. आपली मुत आपली मुत्सद्दीगिरी, आपलं ज्ञान आणि त्याचबरोबर आपली समशेर असं हे घराणं आहे. क्वचितच अशी ब्राह्मण घराणे असेल की ज्यांनी आपल्या ज्ञानाबरोबर, आपल्या मुत्सद्दीगिरीबरोबर आपल्या पराक्रमाचा ठसा संपूर्ण हिंदुस्थानाच्या इतिहासामध्ये घडवलेला आहे. अशा पानसे घराण्याचा हा दैदिप्यमान इतिहास मी अगदी थोडक्यामध्ये आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. आपण शांत चित्ताने ऐकून घेतलं आणि त्याचबरोबर या आपल्या सर्व संयोजकांनी मला इथं हा इतिहास मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा शतशः ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
जय जय जय.
भीमराव पानसेंचा विजय असो, भीमराव पानस्यांचा.
विजय असो, विजय असो. सगळं वातावरणच इतिहासमय होऊन गेलंय आणि आपलाच इतिहास ऐकताना इथला प्रत्येकजण भारावून गेला होता की अरे अच्छा तेव्हा असं घडलं, अरे हो असं घडलं, आम्ही असं केलं होतं, आमच्या पूर्वजांनी तसं केलं होतं. मी बलकवडे सरांचे धन्यवाद मानते आणि विनंती करते की त्यांचा सत्कार डॉक्टर अनिल यांनी करावा. जो तोफखाना आपला होता त्याचंच एक प्रतीक तोफ देऊन आपण बलकवडे सरांचा सत्कार करत आहोत.